janabai नामस्मरणासाठी वेळ नाही असं म्हणणाऱ्यांसाठी sant janabai हे उत्तम उदाहरण आहे. गोदावरी नदीच्या काठी मराठवाड्याच्या परभणी जिल्ह्यातील गंगाखेड या गावी दमा आणि करुंड या दाम्पत्याच्या पोटी त्यांचा जन्म झाला. मुलीवर भगवत भक्तीचे संस्कार व्हावेत म्हणून त्यांनी पंढरपुरातील दामाशेट्टींकडे तिला सोपवलं. दामाशेट्टींच्या घरात 14 जण होते. जना 15वी सदस्य होऊन दुधात साखरेसारखी मिसळून गेली. बालपणापासून घरातील दळण, कांडण, धुणं, भांडी, केर, सरपण, गोवऱ्या थापणं, पाणी भरणं ही कष्टाची कामं करताना ती मुखाने अखंड परमेश्वराचं नाव घेत असे. तिला त्या घरात सहवास लाभला संत नामदेवांचा. त्यांनाही शिंपी व्यवसायात रस नव्हता तर परमार्थात होता. त्यांच्या रूपाने जनीला गुरु लाभले आणि गुरुमुळे निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, चोखामेळा, गोरा कुंभार, रोहिदास, सेनानावी अशा संतांचा सहवास लाभला. कष्टाळू जीवन वाट्याला येऊनही जनीने कामालाच ईश्वर बनवला. नित्य हाची कारभार मुखी हरिनिरंतर म्हणत त्यांनी स्वकर्म कुसुमाची पूजा वाहिली. लौकिक जीवनाचा आधार घेत अलौकिक परमार्थ केला. जात्यावर दळताना त्यांना ओव्याच फुरत. शिवाय भारूड, पोवाडा, काकड आरती, पाळणा इत्यादी पदांचीही त्यांनी रचना केली. विठ्ठलाला त्या लेकूरवाळा संबोधत असत. देवाशी ऐक्य पावलेल्या जनाबाईने अधिकारवाणीने, कळकळीने अनेकांचं हित व्हावं म्हणून आपल्या रचनेतून उपदेशही केला. त्यांची अभंग रचना सोपी, सहज, गेय, प्रासादिक, निर्मळ होती. त्यांनी निष्काम कर्मयोगानं पंढरीनाथाला आपलंसं केलं आणि पंढरीनाथानेही जनाबाईंना आपल्या हृदयात कायमचं स्थान दिलं.